नमस्कार मित्रांनो, मार्च 2023 ला आलेला प्रश्न मराठीमध्ये व्याकरणाच्या घटकामध्ये हा प्रश्न आहे समास. योग्य जोड्या लावा. अतिशय सोपा प्रश्न मित्रांनो, दरवर्षी या प्रकारचा प्रश्न परीक्षेला येतो आणि एका वर्षी ऑलरेडी आला होता. इथं दिलेत क्रमांक 1, 2, सामासिक शब्द दिलेत आणि समासाचे नाव. म्हणजे भाजीपाला हा नेमका कुठला समास आहे? तर भाजीपाला हा द्विगु समास आहे का नाहीये? समाहार द्वंद्व समास. भाजीपाला हा द्वंद्व समास आहे हे लक्षात घ्यायचंय. त्यानंतर कमलनयन. कमलनयन म्हणजे कमळासारखे नयन. तर कमलनयन हा कुठला समास झाला? कर्मधारय समास. बघा, ज्याच्यामध्ये एक पद जे आहे ते विशेषण असतं आणि एक पद नाम असतं, त्या प्रकारच्या समासाला आपण कर्मधारय समास म्हणतो. आणि द्विगु समास म्हणजे काय? ज्याच्यामधलं एखादं पद संख्या विशेषण असेल तर त्याला आपण द्विगु समास म्हणतो. तसं इथं कुठलाच या ठिकाणी असा सामासिक शब्द नाहीये. जसं पंचारती वगैरे असेल, त्रिदेव असेल, याला आपण द्विगु समास म्हटलं असतं. परंतु सध्या भाजीपाला म्हणजे समाहार द्वंद्व समास आणि कमलनयन म्हणजे कर्मधारय समास. कर्मधारय समासाचे आणखी काही उदाहरण आहे. महाराष्ट्र, महान असे राष्ट्र, तो सुद्धा एक कर्मधारय समास आहे. पुरुषोत्तम आपण म्हणू शकतो, तो सुद्धा कर्मधारय समास आहे. भाजीपाला असेल, पालापाचोळा असेल, यासारखे जे शब्द आहेत त्यांना आपण द्वंद्व समास म्हणतो, समाहार द्वंद्व समास म्हणतो. तर अशा प्रकारे मित्रांनो या प्रकारचा प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला 2 मार्कांना विचारला जातो. तर आजच्या चर्चेमध्ये इथेच थांबूयात. बाय मित्रांनो, धन्यवाद.